समाज समाजवादी विचाराचा पगडा कैलासवासी लोकनेते मसणाजी निलमवार साहेबांचं देगलूर शहरावर केलेले उपकार आज देगलूर शहरामध्ये जो नगराध्यक्ष पद आपण या ठिकाणी दिलेलं आहे, कैलासवासी लोकनेते मसणाजी निलमवार साहेब यांची धर्म धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमवार ताईंना या ठिकाणी उमेदवारी पद आपण काँग्रेस पक्षाकडून या दिलेले आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलात. मागील काळामध्ये अनेक वर्ष आता धोंडीमामा पण सा- सांगितले की मा मागच्या काळामध्ये कोण कुठं होते, काय होते, धोंडीमामा म्हणले, पण निलमवार साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काँग्रेस पक्षानं आमची मातोश्री मनोरमा निलमवार ताईंना अ, स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण तिकीट दिलेलो आहोत आणि शंभर टक्के देगलूर शहराने या ठिकाणी पूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचं काम देगलूर शहराच्या माझ्या माता भगिनी सर्व जनता या ठिकाणी करणारच आहे. की आज जो आपण देगलूर शहरामध्ये मागील जाहीरनामा आपण पाहिलात दोन हजार सतरा सोळामध्ये, त्या जाहीरनामामध्ये पूर्ण पंच्याण्णव टक्के काम करण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे, ह्याला विस देगलूर शहराने विसरता कामा नये. व आतापर्यंत जे ज्यानेही ना जाहीरनामा काढलेत, फक्त इलेक्शन पुरता जाहीरनामा काढतात, पण त्या त्याच्यामध्ये दहा टक्के बी काम करत नाहीत. पण मी त्या ज्या मागच्या काळामध्ये जे जाहीरनामा झालं त्याच्यात पं पंच्याण्णव टक्के काम केलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याचं काम या ठिकाणी या काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे. हे देगलूर शहराने विसरता कामा नये. आज आम्ही जे काम केलं हे सर्व लिखित लिखितमध्ये लिहिलेलं आहे. हे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेलं नाही. हे आम्ही जे जे काम केल्या या ठिकाणी सर्व या ठिकाणी लिहिलेलं आहे. या देगलूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. देगलूर शहरामध्ये अनेक लोक, अनेक समाज या ठिकाणी ग- गोरगरीब जास्त संख्या जास्त आहे. या विद्यार्थी विद्यार्थिनी नांदेड आणि पुण्याला जात होते शिक्षण म्हणजे एम पी एस सी आणि यू पी एस सी करण्यासाठी. त्या जे गोर गोरगरीब लोक होते पाटील साहेब, त्या गोरीब गोरीब लोकांना रूम घ घेण्यासाठी, अभ्यासिका करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे राहत होते. बरेच लोक पुण्याहून नांदेडहून देगलूरला वापस आलेत. काही लोक का कापड दुकानामध्ये नोकर होते, काही लोक छोटेसे किराणा दुकान टाकले होते. आमच्या आमच्या ग- बंडा गल्लीमध्ये एक निंबोलार मुलाचा मुलगा एक छोटासा किराणा दुकान टाकलेला होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका देगलूर शहरामध्ये चालू झाल्यानंतर तो मुलगा अभ्यास अभ्यास करायला गेला. तो आज एस टी आयमध्ये चांगल्या पोस्टवर क्लास टू पोस्ट त्याला त्यांना परवाना हे झालेलं निवड झालेलं आहे. हे देग देगलूर शहरामध्ये जवळपास चौपन्न विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी क्लास टू क्लास वन झालेले आहेत.
काँग्रेस पक्षानं विद्यार्थी आणि विद्यार्थी घडवण्याचं काम काँग्रेस पक्ष करते. राष्ट्रवादी पक्ष काय करते? सर्वांना बिघडवण्याचं काम राष्ट्रवादी पक्ष करते. हे सर्व आपण डोळ्यानं पाहिलं की आम्हाला जे काम करायचं आहे ते पूर्ण वचननामामध्ये लिहिलेलं आहे आणि शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम या काँग्रेस पक्ष करणार आहे. आणि हे जाहीरनामा बघून त्यांनी जर डुप्लिकेट जाहीरनामा आमचं आमचं बघून जर जाहीरनामा करत असाल तर काय कामाचं नाही. मग याच्या अगोदर त्यांनी पहिले जाहीरनामाचा घ्यायला पाहिजे होतं. या ठिकाणी आता रनिंग आमदार आहे. अरे ज्या या ठिकाणी रनिंग आमदार असताना रनिंग आमदारला नगराध्यक्ष पद भेटलं नाही. आज ज्या राष्ट्रवादीनं पूर्ण बी जे पी विकत घेतलं साहेब, या ठिकाणी पूर्ण अजित पवारला पाठिंबा आहे. आजही तुम्ही सांगतो मी तुम्हाला की या ठिकाणी काम करत असताना बघा लोक की ज्या ठिकाणी एवढे आमचे त्यांनी बी जे पीमध्ये घेतले होते उमे उमेदवारासाठी, सगळे लोक ठरवून घेतले पैशाचं सगळं ज्याच्यावर पूर्ण त्यांनी राष्ट्रवादी प्रवेश केले. तुम्ही बघा कोणी ह्या लोकांना जनता दाखवून जागा दाखवणारच आहे. पण मला दुर्दैवाची गोष्ट आहे, या ठिकाणी खासदार असताना आमदार असताना ज्या ठिकाणी उमेदवार भेटले नाही. अहो ज्या ठिकाणी शेवटचं फॉर्म भरायचं तारीख होतं साहेब, सोयऱ्यावर पळत होते, आमदार इकडे पळाला, त्याचे पी इकडे पळत, पदाधिकारी इकडे पळत, कोणाला धरले उमेदवार दिले, कोणाला धरले उमेदवार दिले साहेब. हे उमेदवार पण आमच्याकडे उमेदवार निवडत असताना आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन निव निवड केलेला आहे. ज्या प्र प्रभाग क्रमांक नऊमध्ये असेल एक ते तेरा प्रभागामध्ये सर्व उमेदवार आमचे बघा एकही श्रीमंत नाही, सर्व सत्तावीसच्या सत्तावीस गोरगरीब आहेत. ज्या राष्ट्रवादी पक्षानं मातंग समाजाला न्याय द्यायचं काम केलं नाही ते आम्ही या या ठिकाणी मातंग समाजाला आणि त्यांचे वडील एक हमाली हमाली करत होते अशा अशा गरीब माणसाला आपण या ठिकाणी ते उमेदवार दिलेला आहे. ज्या राष्ट्रवादी पक्षानं महादेव कोळी एवढा मोठा समाज असताना या महादेव महादेव कोळी समाजाला या ठिकाणी तिकीट तिकीट दे देण्यात आलेलं नाही. या महादेव कोळी सर्वोच्च म्हणजे सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की या काळाची गरज आहे. आपण सर्वजण एक असताना त्यांनी बघितले महादेव कोळी, मन्नेवार, गोल्लेवार हे सर्व एक होऊन आमच्या देगलूर शहरामध्ये दहशत पसरवत आहेत. पण मागील काळामध्ये आपण सर्वजण देगलूर शहरातले सर्वजण डोळ्यानं पाहिलात की आम्ही मागील का पाच वर्ष झाल्यानंतर चार वर्ष कमीत कमी नऊ वर्ष आम्ही सर्व या गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी सर्व सर्व धर्माच्या गुन्ह्यागोविंदाने आपण राहिलो. हे सर्व देगलूर शहराने पाहिलं. अरे दहशत तुम्ही करता, दहशत आम्ही नाही. आम्ही लढवे आहोत. गोल्यावर समाज असेल, मन्यावर समाज असेल, महादेव कोळी असेल, ज्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्या त्यांना धावून जाणारा आमचा समाज आहे. हे तुम्ही लोकांना माहिती आहे सगळ्यांना. अरे ज्या कोरोना काळामध्ये हे लोक कुठं होते साहेब? हे सर्व करोड करोडोपती आहेत, पण एकही धान्याचे किट यांनी देगलूर शहरात वाटलेलं नाही, एकाही मौताला त्यांनी आले नाहीत. कोरोना काळामध्ये जेवढे हॉस्पिटलला होते दररोज भेट देण्याचं काम या आमच्या काँग्रेस पक्षाच्या टीमनं केलेलं आहे. ज्या जे जे रात्री बेरात्री बारा वाजता दोन वाजता जे देगलूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा लोक वारले तेव्हा आम्ही काँग्रेस पक्षानं रात्री दोन वाजता तीन वाजता उपस्थित राहून त्यांच्या अंत्यविधी करण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेला आहे. हे देगलूर शहराने विसरत नाही. अनेक काम आहे, तुम्ही बघ बघ बघा की मागील काळामध्ये मला समजायला एक वर्ष लागलं, दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, मला वा उरले किती दोन वर्ष. या दोन वर्षामध्ये कोणाचे सपोर्ट नसताना देगलूर शहरामध्ये शंभर कोटीचं काम आणण्याचं काम आमच्या सर्व देगलूर शहराने माझ्यावर जे विश्वास ठेवलं, माझ्यासारख्या गरीब कुटुंबाच्या माणसाला आपण सर्व न्याय देण्याचं काम केलं, त्यासाठी देगलूर शहराचं चेहरामोहरा बदलण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. आपण लहानपणी बघत होतो सर, बतकमा सण आहे आमची, ती बतकमा म्हणजे आमची माता आहे, आमची बहीण आहे. सर्व पत्रकार बांधव, परवा तुम्ही प्रभाग क्रमांक बारा तेरा या ठिकाणी ज्या महाशयाने बोलले, तुम्ही बघितला राष्ट्रवादीचं परवा कॉर् कॉर्नर बैठक होतं, त्या कॉर्नर बैठकीत म्हणले की बाबा यांनी सर्व बाया जमवण्याचं काम करते. अरे बाबा, बाया जमवायचं काम तू करतोस, आम्ही नाही. लावण्या लावून तमाशा मतलब काय मग कुठं आणून तू लावण्या करण्याचं काम त्यांनी करते, आम्ही नाही. अरे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, जे लोप पावत होतं बतकमा आमची माताजी, आम्ही लहानपणी बघत होतो की जिल्हा परिषदेच्या शा कन्या शाळेच्या बाजूला एका डबक्यामध्ये ख- खराब पाण्यामध्ये आमचे बतकमाचे विसर्जन होत होतं. आम्ही डोळ्यांना पाहत होतो की त्या डोळ्यांना पाहत असताना एवढी मोठी आमची आई, आमची माता त्या पाण्यामध्ये जात होती, आम्ही स्वतः पाहत होतो. पण आमची माताला, आमची बहिणीला चांगलं विसर्जन व्हावं, बतकमाला चांगलं विसर्जन होण्यासाठी दे दे- या ठिकाणी विसर्जन घाट तयार करण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. हे देगलूर विसरता कामाने. अरे ज्या काळामध्ये गणेशोत्सव विसर्जन आहे, दुर्गामाता विसर्जन आहे, त्या दुर्गामाता गणेशोत्सव विसर्जनामध्ये त्या ठिकाणी आम्ही लहानपणी बॅटऱ्या घेऊन जात होतो. परवा पण बॅटऱ्या घेऊन दोन दोन हजार सोळापर्यंत बॅटऱ्या घेऊन त्या ठिकाणी पूर्ण पाऊस पडलं तर एवढं चिखल राहत होतं, पायऱ्या नव्हते त्या ठिकाणी. आजही तुम्ही ते त्या जेव्हा गणेश विसर्जन असेल, बतकमा विसर्जन असेल, दुर्गामाता विसर्जन असेल, त्या ठिकाणी रात्रीचा दिवस आहे साहेब, एवढं मोठं तिथं त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था या त्या ठिकाणी केलेली आहे. हे देगलूर शहराने विसर विसरू शकत नाही. या देगलूर शहरामध्ये अनेक कार्य आपण या जेवढे देगलूर शहर कब्रस्तान आहेत, नऊ कब्रस्तान तीन कोटी रुपये देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आज एवढं मोठं सार्वजनिक कब्रस्तान या ठिकाणी काम चालू आहे. बाकीचे कब्रस्तानचे काम चालू होणार आहेत, सर्व पैसे आलेले आहेत, वर्क ऑर्डर झालेले, सगळं झालेलं आहे. हे जे आपण विसरू शकत नाही. एवढे पुतळे महा या महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी आपण उभारला उभारलो आम्ही. अनेक समाज, छोटे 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 समाज आहे साहेब, या समाज एवढे आम्ही जाहीरनामा सगळे समाजाचं नाव लिहिलेलं आहे. ज- ज- स- सर्व समाजाला जागा देण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आज आपल्याला आपल्याला जर समाजवादी विचार जर टिकवायचा असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाला मतदान करायचं आहे. स- काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा पक्ष आहे. आणि आमची मातोश्री यांचे पती लोकनेते कैलासी मसनाजाना नीलमवार साहेब यांचं उपकार आज खरं देगलूर शहरामध्ये सर्व माता भगिनींना, सर्व माझ्या गुरुजन वर्गांना, सर्व माझ्या बंधूंना, सर्वांना हात हात जोडून विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला एक एक मत महत्त्वाचं आहे. एक एक मत तुम्ही जे टाकताल काँग्रेस पक्षाला तर कैलासवासी लोकनेते मसनाजी नीलमवार साहेबांना खरी श्रद्धांजली व्हायल्यासारखं होते, असं मी सर्वांना मी माझी स्वतःची झोळी पसरून सगळ्यांना सांगतो. एक एक मत मला महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला एक गरीब कुटुंबातले आज तुम्ही पहा, सग धन धनदांडगे एकीकडे आहेत, सर्व आमचे सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष आमची मातोश्री बघा, एक गोरगरिबातली एका शेतकऱ्याच्या कुटुंबातली आमची माता आहे. ज्या देगलूर शहरासाठी वाहून गेलेले आमची माता स्वतःचे कुंकू दे या शहरासाठी लावलेले आहे. हे देगलूर शहराने विसरू नये. यासाठी सर्व माझ्या हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीडनं देगलूर शहर या काँग्रेस पक्षाला मतदान देणार आहे साहेब. या येणाऱ्या तीन तारखेला स उधळ गुलाल उधळण्याचं काम आमचे सर्व भाऊ बंधू आणि गुरुजन वर्ग सर्वजण करणार आहात. या ठिकाणी अनेक या ठिकाणी बघितलं आपण पूर्ण सर्व स्टेज सर्व काम एवढे मोठे काम करणारे फौज आमच्याकडे आहे. आपण सर्व आपण सैनिक आहोत आम्ही, हे सर्व आमचे मोठे सेनापती सगळे एवढे मोठे सेनापती आहेत. आम्ही काम करणारे, तुम्ही बघा आमच्याकडे जेवढे उमेदवार दिलेले आहेत सर्व रोडवर म्हणजे जेव्हाही फोन लावले काम करत पळत जाणारे आमचे सर्व उमेदवार आहेत. त्यासाठी सर्वांनी विनंती आहे देगलूर शहरांना की यावेळेस जर समाजात विचारायचा असेल तर काँग्रेस पक्ष मतदान करावं असं मी हात जोडून विनंती करतो. आणि एक म्हणतो की केव्हाच गोष्ट, जेव्हा कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब जेव्हा खासदारपद डि डिक्लेअर झालं तेव्हा देगलूर शहराचे दंडदांडगे सगळे काँग्रेस पक्षाचे पळून गेले. फक्त उरले होते पाच मोजके आम्ही काँग्रेस पक्ष. अकेले ही चला था जानिबे मंजिल, लोग आते गए और कारवा बनता गया. असं सर्वांना हात जोडून विनंती. जय हिंद.